काका आणि काकी तर विरण्यावर गेले शॉपिंग करू. काका इले. इकडे आता पाऊस पण मस्त जोरदार सुरू झाला इकडे. मंडळी, 2-3 दिवसांनीच आता Ganapati Bappaचं आगमन वगैरे होईल, त्यासाठी घराची वगैरे साफसफाई वगैरे चालू आहे वगैरे. आणि तर नमस्कार मंडळी, मी सतीश जाधव आणि आपल्या सतीश जाधव ब्लॉगमध्ये मी सतीश जाधव तुमचं मी खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी, मी आता आलो आहे सध्या Ganapatiसाठी गावी आलेलो आहे. मंडळी, आज आहे 24 तारीख आणि मी कालच 23 तारीखला मी मुंबईवरून गावाला आलेलो. तरी विषय असा झाला की ॲक्च्युली मी येणार होतो 21 तारीखलाच येणार होतो. माझी 21 तारीखची मँगलोरची तिकीट पण होती वगैरे, सर्व कन्फर्म वगैरे झालेलं. कोणाला एवढी भेटत नाही, पण मी लक्की होतो म्हणून मला ती कन्फर्म तिकीट भेटलेली वगैरे Ganapatiला येण्यासाठी. तुम्हाला तर माहिती असेल Ganapatiला येण्यासाठी konkanात किती अति प्रचंड अशी गर्दी असते वगैरे ती. तर ती तिकीट भेटली, पण मला यायला जमलं नाही होतं. मग मी ते ऑफिशियल काम वगैरे होती माझी, मीटिंग्स वगैरे होते ऑफिसच्या वगैरे, मग त्याच्यामुळे ती कॅन्सल करावी लागली. मग मी 2 दिवस विचार केला की कसं जाऊ वगैरे, आता एवढी तर गर्दी वगैरे असणार. मग तेवढ्यात माझ्या एका मित्राचा फोन आला, तो पण इकडे कणकवलीच राहिला आहे. मग तो बोलला की माझ्याकडे एक तिकीट अवेलेबल आहे, ती पण दिवा सावंतवाडी ट्रेनची. ती सकाळी दिव्यावरून 6:30 वाजता निघते काहीतरी आणि कणकवलीला 5-5:30पर्यंत पोचते. मग त्यांनी आम्ही तसा प्रवास चालू केला वगैरे. त्याकडे एक तिकीट होती. मग तो बोलला चल आपण काहीतरी ॲडजस्ट करू, TC वगैरे आला तर काहीतरी आपण त्याला ॲडजस्ट करू आणि काहीतरी फाईन वगैरे असेल ते ॲडजस्ट करून प्रवास करू वगैरे. मग तसा आम्ही प्रवास चालू केला वगैरे. 7 वाजता कणकवलीला वगैरे पोचलो आम्ही. तर गर्दी तर ती प्रचंड अशी गर्दी होती, म्हणजे जनरल डब्यात तर एवढी गर्दी होती की माणसं एकमेकावर अशी कशी बसली तर त्यांनाच माहिती आहे. म्हणजे जनरल डब्याचा तर मला तर खूप अनुभव आहे, कारण मी पण दिवा सावंतवाडी ट्रेनने काहीतरी 7-8 वर्षांनी प्रवास केले असेल. नंतर ते तर मंडळी, या दिवा सावंतवाडी ट्रेन तरी नॉर्मली ती 5-5:30 वाजेपर्यंत, म्हणजे मोस्टली म्हणजे 6 वाजेपर्यंत तरी कणकवलीला येतेच. पण सध्या कसं एक्स्ट्रा गाड्या वगैरे सोडलेल्या आहेत Ganapati सीझनमुळे, त्याच्यामुळे त्या क्रॉसिंग वगैरे असं पकडून सगळ्या क्रॉसिंग तर खूप लागलेलं आम्हाला. 10-10 मिनटं 15-15 मिनटं आम्ही वेट केलेलं मधल्या मधल्या स्टेशनमध्ये. मग ते असं पकडून आम्हाला तरी साधारण 7 ते 7:30पर्यंत कणकवलीला दिवा सावंतवाडी ट्रेन पोचलेली. मग तिथून दिवा सावंतवाडी ट्रेनची खासियत म्हणजे ती म्हणजे सर्व स्टॉप वगैरे घेत जाते आणि ती म्हणजे मुंबईला वगैरे कुठे अदर ठिकाणी वगैरे कसे खाऊ गल्लीचे फेमस ठिकाणी वगैरे असतात, तशी दिवा सावंतवाडी ही konkan कन्याची खाऊ गल्ली आहे. म्हणजे दर 5-5 10-10 मिनिटांनी फेरीवाले येत असतात. काकडी, वडापाव, समोसा, हे जेवण ते जेवण. म्हणजे तुम्ही सकाळी उपाशी जरी आले तर संध्याकाळी तुम्ही तुमच्या स्टेशनपर्यंत पोहोचेपर्यंत भरपेट तुमचं नाश्ता वगैरे जेवण वगैरे एकदम पोट टामटूम झालेलं असणार, तर तुम्हाला नक्की सांगतो. तर मंडळी, फायनली आम्ही 2 तास लेट असून दे, पण आम्ही फायनली कणकवलीला पोहोचलेलो. आणि पुढचा प्रश्न म्हणजे आता आजूबाजूला पण खूप काळोख वगैरे झालेला आणि पुढचा प्रश्न म्हणजे आता इकडून ते घरपर्यंत पोहोचणं म्हणजे आमच्यासाठी एक टास्क होता. म्हणजे 7 वाजले असल्यामुळे आमची 6:30ची गाडी असते का कणकवली डेपोपासून ती आमच्या इथं डायरेक्ट घरपर्यंत जाते ती गाडी.
ती गाडी आमच्याकडून सुटलेली. मग आता दुसरा ऑप्शन म्हणजे आम्ही तिकडे जरा चौकशी वगैरे केली. तिकडे टमटम टमटम वगैरे होत्या ना, त्या टमटमने आम्ही पुढचा प्रवास केला. तो आम्ही कणकवली डेपोपासून ते बेळण्यापर्यंत. बेळण्याला माझा भाऊ आलेला, राजाराम आलेला, तो 7-8 दिवस अगोदरच आलेला गावी. मग त्याला बोललो की आमची ॲक्टिवा घेऊन तिकडे ये. मग तिकडे येऊन आम्ही तसा मी सुखरूप प्रवास केला घरचा. तो हा मी आता इकडे उभा आहे तो माझं घर आहे, गावचं घर. तिकडून हा मागचा परिसर आहे. हा इकडे पूर्ण पूर्ण हा जंगलाचा भाग आहे. पूर्ण वरती पूर्ण म्हणजे माझंच घर लास्ट आहे आणि वरून पूर्ण जंगलच चालू होतं. त्यावर आपण पण नक्की या मागच्या जंगलात जाऊ, त्याच्यावर पण एक मस्त ब्लॉग बनवू वगैरे. आणि आता गावी आलो वगैरे, Ganapati सण वगैरे, भजन वगैरे, आरत्या वगैरे, परत ते मिसळ वगैरे, सर्वाचा आनंद घेऊ वगैरे. आणि नवीन नवीन ब्लॉग मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल या Ganapati सीझनमध्ये, ते तुम्ही पण एन्जॉय करा मस्तपैकी. म्हणजे 2-3 दिवसांनीच आता Ganpati Bappaचं आगमन वगैरे होईल, त्यासाठी घराची वगैरे साफसफाई वगैरे चालू आहे वगैरे. आणि उद्या माझे भाऊ वगैरे सगळे मोठे भाऊ वगैरे मुंबईवरून गावी येणार आहेत. मीच पहिला आलेलो आहे आणि साफसफाई आज चालू वगैरे करायची आहे. तर चला तर तुम्ही पण या माझ्यावर साफसफाई करायला, आपण सगळ्यांनी साफसफाई करूया. हे वरच्या साईडने मी तुम्हाला माझं घर दाखवतो. इकडे गावची घरं तुम्हाला माहिती असेल की ती अवाढव्य असे असतात ते. आणि तिकडे माझे काका काहीतरी करतायत. तर तिकडे ॲक्च्युली इकडे जंगलाचा भाग असल्यामुळे इकडे माझे काका छतावर चढलेत. ते कौलं वगैरे फुटलेले ना, मग जरा चेंज करतायत. तुम्हाला दाखवतो मग. हे बघा, कौलं चेंज करतायत. ते माकडं वगैरे खूप येतात ना इकडे, ते उड्या दणदणा उड्या मारत वगैरे असतात, त्याच्यामुळे कौलं वगैरे फुटतात. मग काका त्या दुरुस्तीचं काम करण्यासाठी लागलेत. मी पण जातो, त्यांना विचारतो वगैरे काय हे मदत वगैरे लागली तर. चला तर खाली जाऊया. ही आमची पाण्याची टाकी, इकडून आमच्या पूर्ण वाडीला पाणी सप्लाय होतं. पूर्ण अंडरग्राऊंड कंस्ट्रक्शन पूर्ण. <laughs> आणि इकडे आमच्या काकांनी इकडे भाजीची वेल लावलेली कारल्याची, तुम्हाला दाखवतो इकडे किती कारली धरली आहेत. एक, हे बघा, एक, दोन, अजून आहेत खूप. पूर्ण कारल्याचीच वेल आहे. इकडे काय काय कारली पिकली ते बघा, पिकलेत. मग कारल्याची मग का लावलेत, कारण इकडे माकडं वगैरे खूप असतात ना, मग तुळशी वगैरे बाकी लागले का काकडी वगैरे लावली ना, ते लगेच कोवळी असताना काढून ते आपल्या तोंडाशी काहीच येणार नाही, ते माकडांच्या तोंडा पोटपूजा होते माकडांची. आणि कारली वगैरे असल्यामुळे कडू असतात, त्यामुळे माकड वगैरे कोण येत नाही वगैरे, कोण खात ना, मग ती भेटतात पूर्ण मोठी होईपर्यंत आपण त्याची भाजी वगैरे खाऊ शकतो. काका या कौला बदलतात, <laughs> कौला बदलतात, कागद बदलतास.
हा, काका कोण बोलत का? कागद टोपी कागद.
हे आमचं खळं छोटं, इकडे छोटी छोटी झाडं वगैरे लावली आहेत आईबाबांनी. आणि आमची तुळस. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, मस्त पावसावर रिमझिम पाऊस पडतोय.
तुळस दाखवतो तुम्हाला नीट. त्याला पण धुवायला पाहिजे, खराब झाली आहे पाऊस पडून पडून. तुम्ही बाहेर पाहू शकता इकडे पाऊस पण जोरदार सुरुवात केली आहे पावसाने. आता आतमध्ये जाऊन बघूया काय काय पसारा बाकी आहे अजून. किती खूप म्हणजे 80% काम आमचं पेंडिंग आहे करायचं. तर इथून आमचा एंट्रन्स होतो, तर बाहेर आहे. आणि हे आमचा मुख्य दरवाजा घराचा. इथून अजून इथं अजून आम्हाला लाईट वगैरे करायची आहे, लाईटिंग वगैरे. आणि ही आमची पडवी. आपण इकडे सगळा पसारा पडला अजून. इकडे बघ, या रूममध्ये काकीने आता सारून घेतलेलं आहे शेणाने. आणि इकडे आतमध्ये वडेमध्ये आमच्या माती जमीन असल्यामुळे आईने कालच जरा चांगलं सारून घेतलं शेणाने. आणि त्याच्यामुळे सुकल्यावर मी आता थोड्या वेळपूर्वी मी तिकडे आम्ही परत कार्पेट टाकून घेतलेलं आहे. आणि बाहेरच्या पडवीत पण कार्पेट टाकायचं आहे. आणि इथे आमचं Ganapati बाप्पाचं विराजमान होतं इकडे. ही जागा आहे. ही मागच्या वर्षी आमच्या वाडीतले काका आहेत, त्यांनी एक पेंटिंग काढलेली, पाहू शकता इकडे. इथे आपण आता किचनच्या रूममध्ये जाऊया. आणि हा तुम्ही पाहू शकता आमचा छोटासा किचन, छोटा नाही म्हणजे खूपच. इथे एक मुंबईला वन RK room होईल. इकडे पण खूप पसारा पडला आहे. आई आणि मोठी काकी इकडे काम करतायत वगैरे, सगळं आता धुवून वगैरे घेणार होते सर्व. म्हणजे आजच्या दिवसात हे सर्व काम करून घेतील. आणि हे कपाट वगैरे. आणि या ड्रममध्ये ब्लूवाले ड्रम आहेत, त्यात बाबा शेती करतात ना, त्यात तांदूळ ठेवलेत. इकडे आता आमची एक अजून एक किचन आहे. हा इकडे पण अजून सर्व साफसफाई करायची. आईने सगळे डबे धुवून घेतलेत कालच आणि हे सर्व आता सेट करायचे आहेत. हा सगळं अजून पसारा पडलाय. हा फक्त आजच्या दिवस, उद्या सर्व चकाचक दिसणार इकडे सर्व. आता आपण घराच्या मागील साईडला जाऊया. बैल वगैरे आहेत किंवा गुरं वगैरे आहेत त्यांच्यासाठी हा वाडा आहे. इकडे एक आहे आणि इकडे एक छोटं पिल्लू आहे, वासरू आहे गाईचं, पाहू शकता इकडे. ये ये, त्याला सोडलं नाहीये. म्हणजे आता पहिले आमच्याकडे किती तरी 7-8 तरी बैल आणि बैल गाय वगैरे होती. आता वगैरे कसं वडिलांना पण जमत नाही वगैरे, तर मोठे काका असल्यामुळे सोडतात बैलांना वगैरे. पहिला आमचा बाळग्या होता, म्हणजे माझ्या आत्याचा मोठा मुलगा, तो वगैरे म्हणजे वडिलांना खूप सहकार्य केले म्हणजे खूप वर्ष. असा छोटासा वाडा आहे आमचा बैलांचा. आणि हा आमचा डॉन पाहू शकता तुम्ही इकडे. हा बघा इकडे बघा, हे नाचून दाखवतो जरा. हा बघा डॉन आमचा छोटा. इकडे आम्ही वगैरे मे महिन्यात लाकडं वगैरे भरतो या साईडला.
आता इकडे पुढे जाऊया, बघूया काका आमच्या घरी आहेत की नाही ते. काका काका काका, काकांच्या रूमला इकडे टाळा लावलाय. काकी पण वाटतं इकडे गेली आहे, बालवाडीत गेली आहे. काकी ॲक्च्युली बालवाडी शिकवायला आहे आणि काका बाजारात गेले असणार विरणीवर. इथे मगाचपासून 15 मिनिटापासून जोरदार पाऊस सुरू झालेला आहे आणि ही खूप पाहू शकता तुम्ही इकडे. आणि हे आंब्याचं झाड आहे बाजूलाच. आणि इकडे तुम्ही पाहू शकता, आपण झूम करतो मी, इकडे कोंबड्या पावसापासून आपला बचाव करण्यासाठी या खोपेच्या खाली आडोशाला थांबलेले आहेत. तर मंडळी घरातले अजून खूप आवरावर खूप करायची बाकी आहे अजून, म्हणजे अजून 70% काम खूप पेंडिंग आहे. आणि आमचे भाऊ, मी आता एकटाच असल्यामुळं मला एक पटकन एवढं काय करायला जमत नाही आहे, पण आमचे भाऊ वगैरे आता येतील थोड्या वेळात, ते पण एक दोन वाजेपर्यंत नक्की येतील. मग आम्ही सर्व चौघ पाच जण ते आवरून लगेच आवरून टाकू, म्हणजे एक 2-3 तासात लगेच सर्व आवरून टाकू वगैरे काम. तर गेलेलास काय गिरनीर गेलेलास? <laughs> माका वाटलं तू बालवाडीत गेलं. आज आज सुट्टी आहे काय? आज पण सुट्टी 11 दिवस. <laughs> काका आणि काकी तर विरणीवर गेले शॉपिंग करून. काका इले शॉपिंग करून आणि काकी मागसून येतात.
तर मंडळी संध्याकाळची आता 5 वाजलेले आहेत आणि घरची जरा आवरावर करून आम्ही आता विरणीवर बाजारात शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहोत.
काकाने विरणीवर भजी आणली आहे मस्त गरम गरम, कांदा भजी आणली कांदा भजी खाऊया आता मस्त.
इकडे म्हणजे आता गणपतीच्या सीझनमध्ये जे फळं भाज्या वगैरे जे पण साहित्य वगैरे लागेल ते इकडं आता आम्ही पोचलेलो आहोत विरणीवर.
काका पण खात आहेत आणि काकी पण खाते.
आणि माझे 2 भाऊ येणार होते मुंबईवर, ते पण आलेले आहेत, विशाल आणि उमेश. त्यांच्यासोबत काकी पण आलेले आहेत. आम्ही तर असे चौघंजण आम्ही शॉपिंग करण्यासाठी आलेले आहोत. तर आता आपण पोचलेलो आहोत विलास काकांच्या किराणा शॉपमध्ये. इथे आपण कडधान्य वगैरे जे पण डेली प्रोडक्ट वगैरे यूजसाठी लागतात ते आपण इथून घेणार आहोत, खाऊ वगैरे लहान मुलांसाठी वगैरे. आणि इथं गर्दी तर मगासून खूपच होती. 1 तास अगोदर मी इथे आलेलो, पण थोड्या वेळाने बोललो परत येऊया वगैरे.
तर मंडळी Ganapati बाप्पाच्या आगमनापूर्वीची घरातली धावपळ वगैरे, हे साफ ते कर, ते का, हे काम कर, ते काम करतोय, तुम्ही व्हिडिओमध्ये तर तुम्हाला चावू लागली असेल वगैरे कसं काम वगैरे चाललं असतं ते. म्हणजे आमच्याच घरीच नाही, म्हणजे सर्वांच्या घरी, म्हणजे ज्यांच्या ज्यांच्या घरी घरी Ganapati वगैरे बसतो त्यांच्या घरी Ganapati बाप्पाच्या आगमनापूर्वी सर्वांची अशी कामधंद्याची धावपळ चालू असते वगैरे. तर मंडळी आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा नक्की मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवाराबरोबर नक्की शेअर करा. आणि जे पण नवीन व्ह्युअर असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले नवीन जे जे व्हिडिओ येतात ते तुम्हाला नक्की कळतील. आणि तोपर्यंत मी सर्वांची रजा घेतो आणि Ganpati Bappa Morya.